सरपंच बाई आहे, येऊन त्यांना बाहेर बोलावून आम्हाला आतमध्ये घ्या म्हणा.
मग त्यांना जे आहे ते घेऊन
पंधरा लोक या म्हणते ना आतमध्ये.
नाही पण मग आहेच काय, दहा लोक दहा पंधरा लोक आहेत ना. एक वेळा थोडी झालं सर हे.
आम्ही अंदर पण एकही रोड नाही झाला ना सीता.
दोन तीन वेळा झाला.
पंचवीस मार्च दिलेली होती ना, काम सुरू होते पंचवीस मार्चले. हा?
मागं ते गायकवाड साहेब पत्र दिलं, काहीच नाही झालं.
पंचवीस तारीख.
आता शाळा सुरू झाल्या, शाळा
एक एक
आपण करून देणार, बरोबर आहे.
बरोबर.
तर त्यानुसार यावर्षी जे आपलं बजेट असते Maharashtra शासनाचं, तर विशेष म्हणजे प्रवीण भाऊ पोटे आणि सुलभाताई खोडके दोन्ही आमदारांनी आपला रस्ता बजेटमध्ये प्रस्तावित केला होता पी डब्ल्यू डीकडे.
हा.
पी डब्ल्यू डीकडे रस्ता मंजूर झाला की आपण एन ओ सी देत असतो, परंतु बजेटमध्ये आपला रस्ता पी डब्ल्यू डीच्या मंजूर झालेला नाही. मग राहिला आपल्या जिल्हा परिषदकडे. तर जिल्हा परिषदचा आता आपलं आर्थिक वर्ष चोवीस पंचवीस सुरू झालेलं आहे. या आर्थिक वर्षाचं आपलं नियोजन बाकी आहे.
अच्छा.
या आर्थिक वर्षाचं नियोजन करणार आहोत. आता जुलै महिना चालू आहे, जुलै एंड किंवा जास्तीत जास्त ऑगस्टमध्ये आपलं नियोजन होते. तर या याच्यात आपण आपला रस्ता मंजूर करणारच आहोत. मी जसं मी मागच्या वर्षी तुम्हाला सांगितलं, नाही, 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 मागच्या-
मागच्या वर्षी तुम्ही हेच बोलले होते, याही वर्षी आता हेच बोलणार त्याच्या पुढच्या वर्षी हे
जागी व्हा, जागी व्हा, सीओ साहेब जागी व्हा, जागी व्हा, जागी व्हा, सीओ साहेब जागी व्हा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. रामगडचा रोड झालाच पाहिजे, रामगडचा रोड झालाच पाहिजे.
असा कसा होत नाही, असा कसा होत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
शाळेपर्यंतचा तुकडा केला ना आपण. हे बघा.
एवढा अरे तुम्ही काय म्हटलं होतं, मार्च पर्यंत पूर्ण रस्ता बनवून तुम्ही बोलले काय होते साहेब, तुम्ही लेखी दिला आम्हाला मार्च पर्यंत पूर्ण रस्ता करून दे.
नाही नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं. बरोबर आहे, मान्य आहे. बरोबर आहे.
केला का मग?
तुम्ही ऐका ना, आर्थिक वर्ष जे आहे ना भाऊ, आपलं आर्थिक वर्ष मार्च नंतरच आपलं चालू होते. मा- मी जे आश्वासन दिलं,
दलित वस्त्याचं आर्थिक वर्ष येते का तुम्हाला सांगा बरं आता.
अमोल भाऊ ऐका, त्याच्यानंतर एकही रस्ता जर जिल्हा मी काय
इथून बसत जाते.
आम्हाला रामगाव ते राटगावचा रोड गेल्या दोन वर्षापासून या रो रोडाचा लढा आम्ही देत आहे स्वराज्य संघटनेतर्फे, परंतु आम्हाला वारंवार कार्यकारी अभियंता गायकवाड हे पत्र देत आहे आणि यावर्षी करू यावर्षी करू. त्यामुळं आज दीड तासापासून आम्ही सी ओ मॅडमच्या दालनात हे आंदोलन केलं आहे. जोपर्यंत आम्हाला लेखी पत्र देत नाही सी ओ मॅडम तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आहे. सी ओ मॅडमसोबत आमची बैठक झाल्यानंतर आम्ही सी ओ मॅडमला सी ओ मॅडमने आम्हाला सांगितलं की ऑगस्टपर्यंत हा रोड तुम्हाला कंप्लीट करून देतो म्हणून. आंदोलनामध्ये आम्ही दीड दोनशे लोक होतो. आमची तेवढीच मागणी आहे का तातडीने हा रस्ता पूर्ण करण्यात यावा.